आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्या फेवरेट कुकिंग शोवरती आणि मनापासून नमस्कार. आणि मी शेफ सिद्धार्थ काळे आज तुम्हाला दाखवणार एक मटणाची स्वादिष्ट रेसिपी, ज्याला आपण घी रोस्ट मटण किंवा तुपातले मटण पण आपण म्हणतो. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे बॉईल केलेलं मटण, दही, तूप जवळजवळ दोनशे ग्राम, कोथिंबीर, हिरवी मिरची, एक चमचा हळद, मीठ चवीनुसार, धणे जिऱ्याची पूड, लिंबू, लवंग दालचिनीची पूड, पुदिना, काळ मिरीची पावडर आणि लाल मिरची पावडर. तर आता आपण हे सर्वात पहिलं मटणाचं मॅरिनेशन बनवून घेऊया. मॅरिनेशनसाठी लागणारे साहित्य म्हणजे दही. या बोलमध्ये आपण दही आधी काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, जवळजवळ आपण एक दोनशे ग्राम दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा हिरवी मिरची, अर्धा चमचा हळद, थोडीशी धणे जिऱ्याची पूड, लवंग दालचिनी पावडर जवळजवळ एक टीस्पून एवढी आपण टाकलेली आहे याच्यामध्ये, एक सात ते आठ पुदिन्याचे पत्ते, काळ्या मिऱ्याची पूड चवीनुसार, लाल मिरची पावडर जवळजवळ एक चमचा आपण लाल मिरची पावडर याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. ह्या सर्व गोष्टींना नीट मिसळून घेतलं पाहिजे. हे एका प्रकारचं मॅरिनेशन आपण बनवतोय मटणासाठी. एकदा हे नीट मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण लिंबू टाकायचं. ह्याला परत आपल्याला नीट मिक्स करून घ्यायला लागेल. तुम्ही बघू शकता आपला मसाला पूर्ण नीट मिक्स झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार. आता आपले जे मटणाचे बॉईल केलेले पीसेस आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. जवळजवळ हे तीनशे ग्राम मटण असेल.
ही रेसिपी खूप स्वादिष्ट आहे आणि तुम्ही गावाकडे जाल तर गावातली लोकं जेवणामध्ये तेल नाही वापरत, तूप वापरतात आणि अशा प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला तिकडे नक्की बघायला मिळतील. ह्या रेसिपीला जवळजवळ लॉस्ट रेसिपी पण म्हणतात, कारण जेव्हा ओल्डन डेजमध्ये लोकं स-, सगळं जेवण तुपात बनवायची, तेल तेव्हा एवढं वापरलं नाही जायचं, तूप वापरलं जायचं, सर्व जेवण तुपात बनवायची. तर ह्या अशा डिशेस त्या प्रकारच्या गोष्टींना इन्फ्लुएन्स करतात. तर आपलं हे मॅरिनेट झालेलं आहे. आपण ह्या मॅरिनेशनला एक पाच मिनटं फ्रीजमध्ये ठेवूया. मॅरिनेशन जोपर्यंत आपलं थंड होते तोपर्यंत आपण आपला पॅन गरम करून घेऊया. ह्या न्यू-, डिशची न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप चांगली आहे. जे स्पोर्ट्समॅन असतात किंवा जी लोकं ॲथलीट करतात त्यांना प्रोटीन्सची आणि विटॅमिनची खूप जास्त गरज असते आणि या अशा प्रकारच्या डिश त्यांना ती एनर्जी मिळवायला खूप जास्त मदत करतात. इवन संडेला आपण घरात असतो किंवा फॅमिली फंक्शन असतं तेव्हाही तुम्ही ही डिश बनवू शकता, कारण लोकांना अशा प्रकारचे डिशेस खायला खूप जास्त आवडतं. आणि तुम्ही बघत असाल की ह्याचा इन्फ्लुएन्स आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, कारण घी सगळीकडे वापरलं जातं. आता आपण बघू शकतो की आपला पॅन मस्तपैकी गरम झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता तूप टाकूया. जवळजवळ दोनशे ग्राम तूप आपण वापरतोय ही डिश बनवायला. आणि आपलं मटनही चांगल्यापैकी मॅरिनेट झालं असेल आतमध्ये. आपण हे मटन आता या तुपात टाकूया. आपण हे मटन आता या तुपात टाकतोय. आपण बघू शकतो मस्तपैकी खमंग सुटला आहे. या वाफेने जो खमंग येतोय ह्या मटणाचा तो खूप छान आहे. जेव्हा पण आपण मटण विकत घ्यायला जातो तेव्हा नेहमी आपण बघायला पाहिजे की त्याच्यामध्ये बोन्स आणि फ्लेश दोन्ही आपल्याला मिळतंय, कारण दोन्हीमध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू खूप चांगली असते. आता ह्याला क-, आपण एक पाच मिनिटं असंच फ्लेमवरती ठेवूया, जोपर्यंत ह्याचा मसाला रिड्यूस होऊन त्या मटणाला नीट स्टिक होईल.
जेव्हा आपण मटण घेतो किंवा आपण बाहेरून आणतो तेव्हा जर आपण ते जेव्हा मटण बघतो त्याचा कलर जो असतो तो खूप इम्पॉर्टंट असतो. जेव्हा जर त्याचा कलर फ्रेश नसेल तर ते मटण खूप म्हणजे खूप वेळ ठेवलेलं असू शकतं किंवा त्याची क्वालिटी खूप लो असते, लो असू शकते. त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पण आपण कोणताही मीट प्रोडक्ट्स घेतो त्याचा कलर हा खूप इम्पॉर्टंट असतो. मटण जेव्हा पण आपण विकत घेतो तेव्हा त्याचा कलर जवळजवळ थोडा रेडिश असला पाहिजे तर ते चांगल्या क्वालिटीचं मटण असतं. आणि जर ते तसं नसेल तर कदाचित त्याची क्वालिटी थोडी लो असू शकते. आणि आपण हे मटण प्री बॉईल करून घेतलेलं, त्यामुळे तुम्ही मटण प्री बॉईल करून घेतलं तर खूप अजून चांगलं बनेल. त्याचा स्टॉक जो तुम्ही सूप म्हणून पण यूज करू शकता त्याच्या स्टॉकला. आपण बघू शकता हे मटण आता जवळजवळ व्हायला आलेलं आहे. ह्यातला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे लवंग दालचिनीची पावडर, कारण जो लवंग दालचिनीचा स्ट्रॉंग फ्लेवर असतो तो मटणाबरोबर जेव्हा मिक्स होतो तेव्हा त्याचे अरोमा अजून वाढतं आणि त्याला टोटली एक डिफरंट टेस्ट देतं. आपण ह्याच्यामध्ये भरपूर स्पायसेस वापरले नाही, जसं इलायची झालं, मोठी इलायची झालं, पण मेन ह्याचा ह्या डिशचा मेन इन्ग्रेडियंट आहे लवंग आणि दालचिनी पावडर, कारण ती ह्याला एक वेगळाच सुगंध देते. आपण बघू शकतो की या मटणाचा कलर आता मस्तपैकी चेंज झालेला आहे, एकदम लाल तिखटसारखा झालेला आहे. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा मटण बॉईल केलेलं तेव्हा आपण त्याच्यामध्ये काही मसाले नव्हते टाकलेले, कारण आपण त्याला नंतर मॅरिनेट करणार होतो. पण तुम्हाला हा पाहिजे असेल तर तुम्ही मसाले टाकूही शकता. आणि जवळजवळ हे मटण आता शिजायला आलेलं आहे, मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे तुपामध्ये. आणि जर तुमच्या तुम्हाला पॅनमध्ये हे नसेल बनायचं असेल तर तुम्ही त्या दह्याला मॅरिनेट करून तुम्ही ते ओव्हनमध्येही टाकून शिजवू शकता. फक्त मग त्याच्यामध्ये घी तुम्ही दहीमध्ये टाका जेव्हा मॅरिनेट करताना. आता आपलं मटण रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याला प्लेटिंग करूया या मटणाला. आता आपण या आपल्या मटणाला प्लेटिंग करूया. बघू शकता मटण मस्तपैकी शिजलेलं आहे आणि ह्याचा जो फ्लेवर येतोय तो खूप वेगळा आहे. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणताही फूड कलर ॲड करायची गरज नाही आहे, कारण ह्याचा नॅचरल कलरच एवढा छान आहे की तो आपल्याला अट्रॅक्ट करतो.
हे खूप सोपं आहे बनवायला आणि तुम्ही कोणासाठी कधीही डिश डिश बनवू शकता. आपण ह्याला कोरिएंडरनी गार्निश करूया आणि ही झालं तुमचं तुपातलं मटण रेडी. तुम्ही ही नक्की ट्राय करा डिश, ही खूप छान आहे आणि तुम्ही कोणत्याही पार्टीसाठी किंवा घरात कोणी फंक्शन असेल तेव्हा कधीही बनवू शकता आणि एकदम टेस्टी डिश आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी डिश आहे. तुम्ही मटणाच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये चिकन पण यूज करू शकता किंवा फिश पण यूज करू शकता.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. आपल्या भेटीला येत आहेत तेलवणे पॉवर इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राकेश तेलावणे.
नवीन कंपनी फॉर्म करण्यापासनं त्याचं ऑपरेशन, पीपल रिलेटेड, लोकांना ठेवण्यापासनं प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये, टेक्नॉलॉजी अपग्रेड करण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी चॅलेंज येत राहतं.
राकेश तेलवणे यांना भेटूया पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात.
उद्योजकांची बाराखडी प्रसारण शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रात्री साडेआठ वाजता आणि रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
तुमचे हात कधी इथे, कधी तिथे, इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
तुला लग्न करायचं नाहीये का?
नाही, तसं काही नाहीये, मला लग्न करायचंय.
अगं मग प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम हा आहे की माझ्याशी कोणी लग्न करायला तयारच नाहीये.
ए हो बाई सीमा, अगं दहा काय शंभर लोकांनी नाकारलं ना तरी चालेल, पण जोपर्यंत तुला तुझ्या मनासारखा जोडीदार मिळत नाही ना, हे लग्न नाही करायचं बाई, सांगून देते मी तुला. हं?
लग्नाविषयी तर चर्चा सुरूच होती.
पुढील भागात काय घडतंय बघायला विसरू नका आमची अनन्या.
शिवाय रंगाबद्दलही सुरू होती.
सहस्त्र सूर्य सावरकर.
सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप.
मारील रिपू जगती असा कवण जन्मला, अनादिमी अनंतमी अवध्यमी भला. ही आत्मशक्ती घेऊन आता घालवायची होती आयुष्याच्या उत्तरार्धातली पन्नास वर्ष.
मला देवाचे दर्शन घेऊ द्या.
जन्म एकच, पण जन्मठेपा दोन.
परत मातृभूमीला.
सहस्र सूर्य सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुण्यस्मरण. प्रसारण बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण. क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत तुमच्या फेवरेट कुकिंग शोवरती. I hope तुम्हाला सर्वांना आपली पहिली रेसिपी आवडली असेल आणि एवढी स्वादिष्ट रेसिपी बघितल्यानंतर काही हलके स्नॅक्स खायची पण तुम्हाला मन करत असेल मला माहिती आहे. त्यामुळे मी तुमच्यासाठी एक व्हेजिटेबलची डिश आणलेली आहे जी तुम्ही कधीही बनवू शकता दिवसातून, दुपारी नाश्त्यासाठी किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी किंवा रात्री डिनरमध्ये स्टार्टर म्हणूनही बनवू शकता. ती आहे रॉक कॉर्न व्हेजिटेबल्स. तर ही बेसिकली एक फ्राईड डिश आहे आणि हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपल्याला लागणारे मैदा, कॉर्नफ्लॉवर, रफली चॉप केलेले व्हेजिटेबल्स. ह्यामध्ये तुम्ही कोणतेही व्हेजिटेबल्स तुमच्या चवीनुसार यूज करू शकता, जे तुम्हाला आवडतात ते यूज करू शकता, मेयोनीज आणि मीठ. आपण ह्याच्यामध्ये घेतलेले mushroom, purple cabbage, red yellow bell pepper, zucchini, baby corn हे सर्व व्हेजिटेबल्स आपण घेतलेले आहेत. तर आता सर्वात पहिलं हा आपण ह्याच्यामध्ये जवळजवळ एक कप मैदा घेऊया, एक कप कॉर्नफ्लॉवर घेऊया, ह्याच्यामध्ये आपण थोडं अजून मीठ टाकूया जवळजवळ जर तुम्ही शंभर ग्राम मैदा घेतला तर तुम्ही त्याच्यामध्ये एक ऐंशी ग्रामपर्यंत कॉर्नफ्लॉवर वापरू शकता आणि एक च-, मीठ तुम्ही चवीनुसार वापरा. ह्याला नीट मिक्स करून घेऊया, कारण आपलं जे मीठ ह्याच्यामध्ये आपण टाकलंय ते एकदा नीट मिक्स झालं आपल्या मैदा आणि कॉर्नफ्लॉवर बरोबर तर आपलं बॅटर जे आपण बनवणार आहोत ते अजून चांगलं बनेल. आता थोडं थोडं करून आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तुम्ही बघू शकता आता हे आपले बॅटर रेडी झालेलं आहे आणि ह्या बॅटरमध्ये आपण टाकणार आहोत आपल्या चिरलेल्या भाज्या. भाज्या ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण ह्याला एकदा नीट मिक्स करून घेऊया भाज्यांबरोबर बॅटरला. जेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या मिक्स कराल तेव्हा या बॅटरला कमीत कमी एक दहा मिनिटं बाहेर असंच ठेवून द्या, कारण आपलं जे बॅटर आहे ते भाज्यांच्या आतमध्ये आतमध्ये गेलं पाहिजे. त्या तेव्हाच आपले जे फ्राय बॉल असेल किंवा टेम्पुरा असेल तेव्हाच ते प्रॉपरली बनेल. तर आपण याला एक पाच मिनिटं असंच ठेवूया.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
किस एक्टर को नहीं आता था एक भी म्यूजिक इंस्ट्रूमेंट बजाना, लेकिन उन्होंने ऑन स्क्रीन कमाल के इंस्ट्रूमेंट बजाए?
डफली वाले डफली बजा.
किस लेजेंडरी एक्टर ने ऑन स्क्रीन रियल दिखने के लिए सीखा सितार बजाना?
मधुबन में राधिका नाचे रे.
हिंदी सिनेमा के गीतों में कुछ खास म्यूजिक इंस्ट्रूमेंट से सजे गाने और उनसे जुड़े दिलचस्प किस्से जानने के लिए देखिए रंगोली.
दिल के झरोके में तुझको बिठा कर, यादों को तेरी मैं दुल्हन बना कर.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी बारा वाजता, दर गुरुवारी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. सहस्त्र सूर्य सावरकर.
राष्ट्रभक्तीच्या तेजाने तळपणाऱ्या एक नव्हे तर सहस्त्र सूर्यांचा प्रतिनिधी, ज्याने राष्ट्राला देव मानलं आणि राष्ट्रभक्तीला श्वास, असे स्वातंत्र्यवीर सावरकर.
कोवळ्या क्रांतिकारकांच्या प्रचंड गर्दीत सावरकर नावाचा एक मराठमोळा वणवा तरुणांची मनं पेटवत निघाला. विनायक दाखल झाला तो क्रांतीचा नवा बार उडवून देण्यासाठी.
सहस्र सूर्य सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुण्यस्मरण. प्रसारण बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, आर्थिक व्यवहार करण्यासाठी यू पी आय तंत्राचा वापर करण्याच्या संदर्भात जगभरात आपला भारत देश आघाडीवर आहे. आता बिटकॉईनमध्ये केले जाणारे आर्थिक व्यवहार हा आभासी चलन व्यवस्थेतला महत्त्वाचा भविष्यकालीन टप्पा मानला जातो. पण बिटकॉईन म्हणजे काय? त्याचे व्यवहार कसे केले जातात? क्रिप्टोकरन्सी या तंत्राचा वापर कसा केला जातो? त्याचा फायदा काय? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देणार आहेत लेखक आणि अर्थतज्ज्ञ जयराज साळगावकर, विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
बिटकॉईन ही एक चलन व्यवस्था आहे, त्यामध्ये व्यवहार जगात कुठेही होऊ शकतात. बिटकॉईनवर कोणाचा कंट्रोल नाही, कारण ती मुक्त व्यवस्था आहे.
प्रसारण शनिवार दिनांक चोवीस मे रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
तर आता आपले हे व्हेजिटेबल्स बॅटरला नीट मॅरिनेट झालेले आहेत. आपल्या इथे तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता त्याला फ्राय करूया. आपण भज्या कशा तळतो तसंच आपल्याला ह्याला पण तळायचं आहे.
तुम्ही बघू शकता मस्तपैकी फ्राय होत आहेत. आपण ह्याला नीट तळून देऊया. आपण बघू शकता किती मस्तपैकी तळले जातात. ही अशा प्रकारची एक डिश आहे जी तुम्ही कधीही खाऊ शकता. लहान मुलांना ब्रेकफास्टसाठी देऊ शकता तुम्ही भाज्या, परत तुम्ही लंचसाठी स्टार्टर म्हणून किंवा डिनरसाठी याला स्टार्टर म्हणून यूज करू शकता. परत तुम्ही ह्याला आफ्टरनूनलाही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. तुम्ही बघू शकता आपले जे रॉकी कॉर्न आहेत ते किती मस्तपैकी फ्राय होत आहे आणि त्याचा कलर चेंज होतोय. आणि हे खूप सोपे आहेत बनवायला. घरामध्ये तुम्ही साध्या साहित्याने बनवू शकता, ते तुमच्या घरात अवेलेबल आहे. आणि भाज्यांमध्ये पण ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेरिएशन करू शकता. जर तुम्हाला कॅरेट यूज करायचं असेल, कॉलीफ्लॉवर यूज करायचं असेल, बीन्स यूज करायचे असतील तर. आणि बघू शकता मस्तपैकी गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण याला काढूया आणि आपली जी दुसरी बॅच आहे ती पण आपण फ्राय करून घेऊया. आता आपण बघू शकतो आपले हे रॉक कॉर्न्स एकदम मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, तळून गेले झाले, तळून झालेले आहेत. आपण ह्याला काढूया आता आणि या बोलमध्ये टाकूया. आपल्याकडे जी पिरी पिरी पावडर आहे, आपले जे हे रॉक कॉर्न झालेले आहेत त्याच्यामध्ये आपण ही पिरी पिरी पावडर टाकूया आणि याला नीट मिक्स करून घेऊया.
आता आपली आपले जे रॉक कॉर्न्स आहेत, रॉक व्हेजिटेबल्स, ते आपण ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करूया. आणि आपल्याकडे इकडे मेयोनीज सॉस आहे, तर हा जो मेयोनीज सॉस आपण ह्याच्याबरोबर सर्व करू शकतो. तुम्हाला जर ह्याच्याबरोबर कोणता दुसरा सॉस द्यायचा असेल तर तोही तुम्ही सर्व करू शकता. जर तुम्हाला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर नसेल यूज करायचा तर तुम्ही बेसननी पण बनवू शकता किंवा मार्केटमध्ये भरपूर टेम्पुरा फ्लावर किंवा ऑल पर्पज फ्लावर अवेलेबल आहे, त्याच्यानेही हे बनवू शकता. हे एवढं सोपं आहे बनवायला आणि सगळ्यांना आवडेल, कारण ह्याच्यामध्ये पिरी पिरी मसाला आहे. आणि जर तुम्हाला पिरी पिरी मसाला नसेल यूज करायचा तर त्याच्यामध्ये बाहेर तुम्हाला अनियन पावडर, गार्लिक पावडर पण मिळेल, तेही तुम्ही वापरू शकता. पण कधीही जेव्हा तुमचं बॅटर बनवाल त्याच्यामध्ये कोणताही मसाला नका टाकू, कारण जेव्हा तुम्ही फ्राय कराल तेव्हा तुमचा तो मसाला जळेल. मसाला नेहमी बाहेरून कोट करा आणि तुमची डिश सर्व करा. तर आपले हे रॉक पिरी पिरी व्हेजिटेबल्स रेडी झालेले आहेत. तुम्ही हे नक्की घरी बनवा आणि आम्हाला कळवा तुम्हाला हे आवडले की नाही. आणि आम्हाला फॉलो करा तुम्ही यूट्यूब आणि फेसबुकवरती. मस्त खा, स्वस्थ रहा.
जीवन परी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. रुचिरा रुचिरा.